Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव रोहिदास शिवाजी गायकवाड, वय वर्ष पस्तीस वर्षे, राहणार सिंदखेड, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. पन्नास हजार रुपयाची एक Hero Honda H F Deluxe motorcycle चोरीला गेल्याने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात कलम नंबर चारशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा ते दीडच्या दरम्यान काळी मशीदच्या बाजूस सार्वजनिक रोडच्या कडेला सोलापूर. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीची वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा डी जी सत्तेचाळीस ब्याण्णव ही वरील ठिकाणी पार्क केली असता हँडल लॉक डुप्लिकेट चावीने उघडून सदरची मोटारसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. म्हणून पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे police head constable Padvi sir करीत आहेत.